नमस्कार, Ekmat Live news मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुसदमध्ये बाप्पाला निरोप, गणेश भक्तांचा जल्लोष. दिनांक 18 सप्टेंबर रोजी पुसद शहरातील 70 गणेश मंडळातील श्रींचे विसर्जन उत्साहात पार पडले. श्री गणबादेव गणेशाचे नगिना चौकात सद्भावना मंचच्या वतीने पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी स्वागत करत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे शेला देऊन स्वागत करण्यात आले. यंदा पुसद शहर व ग्रामीण परिसरात श्री गणेशोत्सव धूमधडाक्यात झाली. विसर्जन सोहळा पार पडला. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आणि ढोलताशांच्या निनादात बाप्पाला निरोप देण्यात आला. चौका चौकात उत्सव मार्गात गणेश भक्तांनी प्रसाद वाटून फुलांचा वर्षाव केला. या प्रसंगी स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणा सज्ज होती. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर याच्या गजराने परिसर दणाणून गेला. गेल्या 11 दिवसांपासून विराजमान झालेल्या गणरायाला बुधवारी भक्तांनी भावपूर्ण निरोप दिला. गणेश मंडळाचे स्वागत सद्भावना मंचच्या वतीने येथील नगिना चौकात पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांच्या हस्ते मिरवणुकीत सहभागी सर्व गणेश मंडळाचे शेला, शील्ड व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार इंद्रनील नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांचे शरद मैंद यांच्या हस्ते शेला व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच या प्रसंगी अनुकूल चव्हाण, ॲडव्होकेट अनिल ठाकूर, ताहेर खान पठाण, सूरज डुबेवार, ॲडव्होकेट भारत जाधव, दीपक जाधव, पत्रकार के.जी. चव्हाण, ललित सेता, बाबाराव उबाळे यांचे स्वागत करण्यात आले. विशेष बाब म्हणजे सद्भावना मंचचे अध्यक्ष शरद मैंद यांच्या वतीने गणेशोत्सव 11 दिवस मोठ्या उत्साहात व शांततेत पार पाडणाऱ्या गणेश मंडळाच्या गणपतींवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. शिवसेना शिंदे गटातर्फे ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार यांच्या नेतृत्वात फराळाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार, दीपक उखळकर, दीपक काळे यांनी गणेश भक्तांचे स्वागत केले. त्याचबरोबर शिवसेना उबाठातर्फे सहसंपर्क प्रमुख रंगराव काळे, शिवसेना नेते विकास जामकर, रवी बहादुरे, मोहन विश्वकर्मा, ॲडव्होकेट वीरेंद्र राजे, हर्षद साकला यांनी गणेश भक्तांचे स्वागत केले. सुभाष चौकात भारतीय जनता पक्षाच्या वतीने गणेश भक्तांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी आमदार इंद्रनील नाईक, माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, भाजपाचे ज्येष्ठ नेते विनोद जिल्हेवार, निखिल चिद्दरवार, ॲडव्होकेट विश्वास भवरे. गणेश विसर्जन मिरवणुकीनिमित्त मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, पुसद शहर ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी, होमगार्ड, SRF तुकडी, दंगल नियंत्रण पथक यांसह सर्व शस्त्र व साहित्यानिशी चोख बंदोबस्त होता. विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आले होते. तसेच ड्रोन कॅमेऱ्याने चित्रीकरण करण्यात आले.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.